नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. काश्मीरमधील पहलगाम येथे पाकिस्तानी अतिरेक्यांनी हल्ला करून 26 निष्पाप हिंदूंची हत्या केली. या पाकिस्तानी अतिरेकी हल्ल्याच्या विरोधात सकल हिंदू समाज आक्रमक झाला असून आज 25 एप्रिल रोजी लातूर शहरामध्ये कडकडीत बंद पाळून आणि संध्याकाळी भव्य अशी मशाल रॅली काढून पाकिस्तानचा तीव्र निषेध करण्यात आला.
भारत माता की, वंदे
मागील 2 दिवसापूर्वी जो पहलगाम या ठिकाणी जे अतिरेकी हल्ला झाला, त्यामध्ये जाती व धर्म विचारून जे भारतीयांवर हल्ला झाला होता, त्यांच्यावर गोळ्या झाडण्यात आल्या. त्यांच्या महिलांच्या समोर, बायकाच्या समोर, मुलांच्या समोर, वडिलांच्या समोर जी निगरून हत्या झाली. भारतातले जे आपले टुरिस्ट त्या ठिकाणी फिरण्यासाठी गेलते, आपलं मिनी स्वित्झर्लंड म्हणलं जातं पहलगामला, त्या ठिकाणी जो निगरून कत्तल झाली भारतीयाची फक्त हिंदू म्हणून, त्याचा जाहीर निषेध करण्यासाठी आज समस्त लातूरकर हिंदू, सर्व हिंदू आणि जे कोण भारताला मानतात असे सर्वजण एकत्रित येऊन या ठिकाणी लातूरमध्ये लातूर बंदचं आवाहन केलं आणि या आव्हानाला लातूरकरांनी पूर्ण प्रतिसाद दिलेला आहे.
भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे भवानी जय भवानी हर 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 जय शिवाजी जय भवानी जय भवानी
भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम! अरे नीम का पत्ता कड़वा है,
पाकिस्तान भड़वा है।
नीम का पत्ता कड़वा है,
पाकिस्तान भड़वा है।
भारत माता की वंदे मातरम! वंदे मातरम! अरे नीम का पत्ता कड़वा है,
पाकिस्तान भड़वा है, भड़वा है, भड़वा है, पाकिस्तान भड़वा है।